आक्रमकतेत आहे, इथे बीडीओ तहसीलदार आहेत आणि डिपार्टमेंट पण बोलवलं आहे. पण तुम्ही बोललात ना सर, जागेचा जो प्रश्न आहे त्याच्यासाठी सोल्युशन आपण मीटिंग करून करावं आणि त्याच्यातून मार्ग काढण्यासाठी येत्या आता चार दिवस जर तुम्ही बिझी असलात तरी पुढच्या आठवड्यात आम्ही मंगळवारी बीडीओ साहेबांनी जबाबदारी केली आहे स्थळ पाहणी करून जो प्रोजेक्टसाठी आपण भारत स्वच्छ भारत मिशनमधून कसं करता येईल, पण जागा ही सगळ्यात मोठा प्रश्न आहे, त्याच्यासाठी आपण सहकार्य कसं कराल तेवढं जरा सांगाल का? स्पीकर ऑन आहे आणि सगळे मीडियावाले इथे ऐकत आहे. तुम्ही तहसीलदारांना कशी मदत कराल, मार्ग कसा काढाल? कारण जागा मिळाल्याशिवाय आम्ही अडीच कोटी आता देऊ शकतो जिल्हा परिषदेच्या माध्यमातून, केंद्र सरकारच्या माध्यमातून, परंतु जागा हा प्रश्न तुमच्याकडे आहे सर, तुम्ही त्याच्याबद्दल काय बोलाल ते सांगा.
त्या परिसरामध्ये काही गायरान आहे, आपण त्याचा शोध घेऊया. आणि आपण म्हणताय त्याप्रमाणे पुढच्या आठवड्यात कारण कसं आहे की कचरा विल्हेवाट लावणे हा तसा
हा सर, हा बोला सर.
एका बाजूला आपल्याला कचऱ्याची विल्हेवाट लावणं पण गरजेचं आहे आणि दुसऱ्या बाजूला त्याची ती विल्हेवाट लावत असताना त्या ठिकाणच्या नागरिकांच्या आरोग्याला पण धोका निर्माण व्हायला नको, त्यांना ती आरोग्याची अडचण यायला. म्हणून आपण काय करू, त्या परिसरातल्या काही गायरान जागा आहे, सरकारी जागा, याचा जरा शोध घेऊ. आता तहसीलदार तिथं आलेले आहेत, गट विकास अधिकारी आलेले आहेत, आपण जरा त्याचा शोध घेऊ आणि पुढच्या आठवड्यामध्ये एक मंगळवारी मे बी याला दुसरा आढावा बैठक घेऊ आणि त्याच्यातून चर्चेतून मार्ग काढू.
हम्म. हम्म.
त्यांनी एकदा भेट द्यावी, त्यांनी समक्ष पाहू ना.
तुम्ही भेट द्या देणार ना सर?
मंगळवारी वगैरे आम्ही बैठकच लावतो. काही दिवस आता काय झालंय की
चालेल चालेल. आणि एक भेट पण द्या सर, एक एक भेट पण द्या, म्हणजे उपोषणकर्त्याचं समाधान होईल. इथल्या आलेल्या दोन्ही ग्रामपंचायती आहे, वडगाव आनंद मोठी ग्रामपंचायत आहे, आळे ही मोठी ग्रामपंचायत आहे आणि मोठ्या प्रमाणात आळेफाटा हा परिसर वाढत चाललाय शहरीकरणाच्या दिशेने आणि इथे मोठ्या प्रमाणात हॉटेल व्यावसायिक या ठिकाणी असणारे हॉस्पिटल जे आपला डेट कचरा इथे टाकतात आणि त्यामुळे त्यांना देखील विश्वासात घेऊन आपल्याला हा कार्यक्रम करावा लागेल. आळ्यालाच मीटिंग घ्यावी, इथे आळे फाट्यावरच मीटिंग ती घ्यावी, म्हणजे तुम्हाला सगळे सहकार्य करतील. हा
घेऊ आपण बैठक घेऊया मॅडम.
ओके.
आणि तोपर्यंत जर आपण माहिती पण काढून घ्या,
उपोषणकर्त्याला काय आव्हान?
आणि उपोषण उपोषणकर्त्याला काय आव्हान कराल?
सरकारी गट कोणते, गायरान गट कोणते याची जर आपण माहिती घेऊ.
हम्म.
आणि उपोषण करताना आमची प्रशासनाच्या वतीने हीच विनंती आहे की आज पंधरा ऑगस्ट आहे, आपण स्वातंत्र्य दिवस साजरा करतोय, तर ठीक आहे, आपली मागणी पण रास्त आहे, त्या मागणीच्या अनुषंगाने पण गव्हर्नमेंट म्हणून, सरकार म्हणून आपल्या सर्वांना प्रयत्न करणं गरजेचं आहे, तो आपण करूया.
हा
आपण उपोषणापासून परावृत्त व्हा, सहकार्य करा, त्या त्या जागेच्या संदर्भात आपण नक्की काहीतरी तोडगा काढूया.
ओके सर, ओके. म्हणजे मंगळवारी आपण आल्यानंतर काहीतरी तोडगा निघणार आहे.